आज मी सोप्या पद्धतीने तुम्हाला vermicompost, kitchen compost बनवून शिकवते. काही दिवसापूर्वी मी काय केलं, गावी गेली होती, त्याच्या पहिले किचन वेस्ट आणले आणि विसरली. ज्या पिशवीमध्ये मी हे ठेवलं होतं ना, तुम्ही बघा, हे कार्डबोर्डच्या पिशवीत ही पिशवी ठेवली होती. ते यांनी किड्यांनी बघा आपलं वर्क सुरू केलेलं आहे. आपल्याला फक्त आणून ठेवावं लागते, फक्त चांगल्या पद्धतीने आणायचं. असंच जर ठेवलं तर याच्यामध्ये हे सोडून पण जाऊ शकते. त्याच्यामुळे बघा आता हे किडे याच्यात गेले आतमध्ये. जे गुड बॅक्टेरिया म्हणतो आपण, जे माती छान असे हे खाऊन आपल्याला जे खत तयार करतात ना, ते हे सगळे जीवजंतू आहे आपल्या मातीमध्ये. तर हे बघा, यांनी पूर्ण होल केले आहे पिशवीला आणि आतमध्ये त्यांचं काम सुरू झालं होतं. तुम्ही बघा, म्हणजे फक्त आपल्याला आणायचं काम असते, व्यवस्थित ठेवायचं काम असते, बाकी काम हेच करतात. आता काय करायचं, एका याच प्लास्टिकची पिशवी घेतली मी तुम्हाला समजवण्यासाठी. खाली बघा, हे आता हे किड्यांनी खाल्लेलं कार्डबोर्ड टाकलं. कार्डबोर्डमध्ये आहे ना खूप लवकर होतात ते वर्मी कंपोस्टसुद्धा, कारण वर्मी कंपोस्टला काय असं माती थोडंसं थंडावा त्यांना पाहिजे असते, गारवा पाहिजे असते आणि याच्यात पाणी साचून राहते म्हणून थोडं छान राहते ते. आणि बघा आता मी खाली त्याच्यावर किचन वेस्ट टाकलं. खाली काय टाकलं मी, कार्डबोर्ड, त्याच्यावर किचन वेस्ट. परत मी याच्यावर काय टाकणार आहे, थोडीशी आपली vermicompost असलेली माती. vermicompost असलेली माती जर तुम्ही नाही टाकली ना, तुम्ही याच्यात थोडंसं vermicompost टाकू शकता किंवा याच्यात वर्मी आपोआप होतात, पण त्याला वेळ लागते थोडं व्हायला, कारण ते प्रोसिजर व्हायला वेळ लागते. पण आपण जर हीच माती टाकली ना, आणि काय करायचं बॅलन्स होण्यासाठी किचन वेस्टसुद्धा तुम्ही असंच बनवू शकता. ग्रीन जर जास्त झालं तर सुकलेलं ब्राऊन टाकायचं, ब्राऊन जास्त झालं तर ग्रीन टाकायचं, असं पद्धतीने करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. बघा प्रत्येक मातीमध्ये माझ्या गांडुळीच्यासाठी आहे, कारण मी ही माती आहे ना सुरुवातीपासून केमिकल वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या मातीमध्ये भरपूर असे गांडूळ आहे, सगळीकडे सगळ्या कुंडीत निघतात ते. आणि त्यांना वाचवण्यासाठी आहे ना मी नेहमीच असं टाकत असते, कुठेही दिसलं ना मी मातीमध्ये आणून टाकते त्यांना. आणि याला होल करायचं, मी वरून बांधू पण शकता पिशवी किंवा अशी पण टाकू शकता. याचा रिझल्ट मी तुम्हाला खूप लवकर दाखवेल, याच्यात किती प्रकारचे गांडूळ तयार होतात आणि किती किती काय काय असतात आपले जे खत तयार करतात. इतकं सोपी पद्धतीने आपण करू शकतो. एखाद्या कुंडीमध्ये झाडाच्या सावलीमध्ये हे ठेवून द्यायचं, खूप लवकर याचं खत तयार होईल आणि भरपूर याच्यात जीवाणू तयार होईल की जे आपली गुणवत्ता वाढवेल. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आवडलं तर एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.